जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, गेल्या वर्षी बऱ्याच शेतकरी बांधवांनी रब्बीचा पीक विमा भरलेला आहे आणि काही शेतकरी बांधवांना रब्बीच्या पीक विम्याची रक्कम मिळालेली आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांचं स्टेटस जे आहे तर कॅल्क्युलेशन म्हणजे हिसाब किताब चालू आहे म्हणून असं दाखवित आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आतापर्यंत 404 कोटी रुपयाचं वितरित करण्यात आलेले आहे. तर रब्बी 2023चा जो पीक विमा आहे यामध्ये आणि मित्रांनो अजून 237 कोटी रुपयाचं म्हणजे यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत असन, काढणी पश्चात असन किंवा वेगवेगळ्या घटकांतर्गत जी रक्कम आहे तर 237 कोटी रुपयांचं लवकरच म्हणजे आता निवडणुका संपल्याच्या नंतर म्हणजे आचारसंहिता संपल्याच्या नंतरच ही रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून मी बनवले असेच नवनवीन अपडेट आपल्याला आपल्या मोबाईलवर उपलब्ध होत जातील. यामध्ये पीक विमा असेल, PM किसान योजना असेल किंवा शासकीय योजनांचं जे काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ते देण्याचा आपण प्रयत्न करत असतो. चला तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता की हे दैनिक ॲग्रोनी प्रसिद्ध केलेलं अपडेट आहे. या ठिकाणी रब्बी पीक विम्यापोटी 404 कोटीचं वितरण करण्यात आलेले अशी माहिती देण्यात आलेली आहे आणि अजून 237 कोटी रुपये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. लवकर म्हणजे आचारसंहिता संपल्याच्या नंतर ही रक्कम जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे मित्रांनो. तर रब्बी हंगामातील पीक विमा नुकसान भरपाईपोटी पीक कापणी प्रयोगाच्या आधारे अजून 65 कोटी रुपये वितरित केले जाणार आहेत. तसंच काढणी पश्चात घटकाखाली 123 कोटी रुपये आहेत आणि स्थानिक नैसर्गिक म्हणजे लोकलाइज्डमध्ये घटकांतर्गत आणखीन 50 कोटी रुपये दिले जाणार आहेत. त्यामुळं विमा भरपाईपोटी राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात अजून 237 कोटी रुपये जमा होतील अशी माहिती कृषी विभागातून सांगण्यात आलेली आहे. सन 2023-24च्या रब्बी हंगामात राज्यात एकूण 9 विमा कंपन्यांनी कंत्राट घेतले होते. यात भारतीय कृषी विमा कंपनी म्हणजे AIC, Cholamandalam, HDFC Ergo, ICICI Lombard, Oriental, Reliance, SBI, United Universal या कंपन्यांचा समावेश होता. या कंपन्यांना विमा हप्त्यापोटी शेतकरी केंद्र व राज्य शासनाकडून एकूण 2125 कोटी रुपये मिळाले होते. त्यापैकी सर्वाधिक रक्कम म्हणजे 541 कोटी रुपये भारतीय कृषी विमा कंपनीला मिळाले. HDFC इर्गोला 312 कोटी तर ओरिएंटल कंपनीला 347 कोटी रुपये मिळाले आणि इतर कंपन्यांना मात्र 200 कोटी रुपयापेक्षा कमी रकमा मिळाल्या होत्या. विमा कंपनीने कृषी विभागाच्या माध्यमातून स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकाखाली शेतकऱ्यांना भरपाईसाठी 317 कोटीहून अधिक रक्कम निश्चित केली होती. त्यापैकी 268 कोटी रुपये वितरित करण्यात आले असून काढणी पश्चात नुकसान या घटकाखाली 159 कोटीहून अधिक रक्कम वाटावी लागेल असे प्राथमिकरित्या ठरवण्यात आले होते. त्यापैकी आतापर्यंत 37 कोटी रुपयांच्या आसपास भरपाई प्रत्येक शेतकऱ्यांना देण्यात आली होती. पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई 163 कोटी रुपयांच्या आसपास होती. त्यातील 99 कोटी रुपयांचे वितरण पूर्ण झाले आहे.